तर राम राम सर्व भावांना. सकाळचे पावणे दहा वाजलेत आणि हे बघा पाऊस झालाय काल सकाळी पण थोडा थोडा चालू होता. आपले पिकअपचे हाल बघा. आपला ब्लॉग पण अपलोडिंगला टाकेले पण तो काय अपलोड होऊ नाही राहिला लवकर. आणि आपलं काम आहे हे पुसून काढणं, कारण की पिताश्रींना भा गाडी घेऊन जायची बाहेर, भाडं आहे एक आज, तर हे पुसून घेऊ पटक्यान. आणि मित्रांनो गाडी आपण साफ केली आणि आपली टाटा पण जी आहे ती आहे शोरूमला. आता परवाच्या दिवशी शोरूमला नेलंय तिला आपल्या पिकअपला टोचन करून, त्याच्यामुळं ही जागा रिकामी. आणि हे बघा ही काल केलेली कुट्टी, आपला भोत असा काहीसा तिरपा झालाय. नॉर्मल नॉर्मल पाऊस चालू आहे. आणि आपला ट्रॅक्टर इथे लावले आपण झाडाखाली. ट्रॉली लईच दाबून लावली मी, झाडाला अडचण होऊ राहिली, ट्रॉली तिकडे लावायला पडेल. ट्रॅक्टरचे हाल बघा, पिकअपचे हाल बघा, काय करणार आहे. साफ केलं तरी ते परत तसं होणारच आहे, कारण की ट्रॅक्टर आपले मकाचे ट्रॅक्टर येऊन जाऊन हा सगळा चिखल झालाय, नाही तर एवढा अजिबात नव्हता राहत इथे चिखल. टोटल मुरुम टाकेले आपण. व्हील कॅप डायरेक्ट ब्लॅक झाली. <laughs> तर मित्रांनो आपली गाडी गेली, काका इथं बसले. आणि मित्रांनो आपण निघालोय दुकानावर, कारण की पप्पा गेलेत पिकअप घेऊन. बाटली बिटली, पाण्याची बाटली बिटली घेतली, चला जाऊ दुकानावर. तर मित्रांनो दुकानावर आलोय आणि मेन प्रॉब्लेम असं झालाय का आपला व्हिडिओ अपलोड का नाही हो राहिला तेच कळत नाही, काही कारणच समजत नाही. लय वेळेस प्रॉब्लेम आलाय, आत्ता लय दिवसांनी आला. आणि आता परत पंच्याहत्तर टक्के व्हिडिओ अपलोड झाला होता, पण पुढं ढळतच नव्हता, पुढं हालतच नव्हता. परत डिलीट केला तो, दोन तासापासून अपलोड होत होता, पंच्याहत्तर टक्के झाला होता. परत डिलीट केला, आता इथं दुकानावर येऊन आता परत अपलोड केला, आता पण तो पस्तीस टक्के झाला आत्ताशी. आणि पस्तीस टक्के झालाच झाला, पुढं हालतच नव्हता परत, पुढं हालतच नव्हता परत. त्याच्यामुळे मी यूट्यूब अपडेट केलं. आता बघू काय होतंय ते. अपलोड तर व्हायला पाहिजे आता, कारण की लय टाइम झालाय. काही सकाळी आठ वाजता व्हिडिओ अपलोड करायचा राहतो, पण अकरा वाजले अजून अपलोड नाही करेल म्हटल्यावर काही कळतच नाही का बरं असं. चला बघतो अपलोड झालाय का नाही ते. झालं दुष्काळ तेरावा महिना एरर अपलोडिंग व्हिडिओ आलाय आता. आता परत डिलीट करून परत अपलोड करायला पडेल, काय झालंय तेच कळून नाही राहिलं. तर परत डिलीट करतो, परत परत अपलोड करतो. मित्रांनो व्हिडिओ तर टाकले अपलोडिंगला, पण आपल्या काकांचा फोन आलाय, ओला बंद पडली गावात. तर चला चला काकांकडे जाऊ, नक्की काय प्रॉब्लेम झालाय पाहू.
तर मित्रांनो आलोय परत दुकानावर. गाडीला काय माहिती काय होईल होतं, फक्त डिक्कीला थोडा हात लावला, झाली ना चालू गाडी. काकांना म्हटलं तुम्ही काहीतरी केला असेल तर मग गाडी नाराज झाली. काकांना म्हटलं आपल्या हातात जादू आहे, जादू. तर मित्रांनो मला काही खात्रीच नाही का व्हिडिओ आज अपलोड होईल. तर सोळा मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि एवढा वेळ लागू राहिला अपलोडिंगला, काही माफ नाही आहे त्याच्यात, माफ करा कारण की लईच उशीर झाला व्हिडिओ अपलोडला. लई म्हणजे लई जवळपास तीन चार तास लेट झालं व्हिडिओ अपलोड करायला, त्याच्यासाठी क्षमा असावी. तर मित्रांनो अक्षरशः डोकं बंद पडायचे कामं झाले. तीन वेळेस व्हिडिओ डिलीट केला, परत अपलोडिंगला टाकला. आत्ताशी अठरा टक्के अपलोडिंग झाली, अर्ध्या तासापूर्वी टाकलाय. फोन सुद्धा अक्षरशः फोन रिस्टार्ट केला, नवीन फोन आहे रिस्टार्ट केला, ते पण ये नको बुवा, रिस्टार्ट केला, जाऊ दे. मित्रांनो एक आखरी ट्राय म्हणून मी परत डिलीट मारलाय आणि परत अपलोड केलाय. यावेळेस टायटल नाही दिलंय, फक्त थंबनेल टाकली आणि डायरेक्ट व्हिडिओ पब्लिक केला. तर बघू यावेळेस तरी अपलोड होतोय का ते. मी काही करून आजच्या आज अपलोड करणार आहे, कारण की आपल्याला डेली ब्लॉगिंग करायची म्हणजे करायचीच आहे, काही विषयच येत नाही त्याच्यात, त्याच्यामुळं किती वाजू. तर मित्रांनो पाऊस सुद्धा आलाय, एक वाजलाय. आपल्या व्हिडिओची बात केली तर फक्त आणि फक्त साठ टक्के अपलोड झाले. काय करावं चाललं काही म्हणजे कळत सुद्धा नाही. तर मित्रांनो फायनली दोन वाजले आणि आपला व्हिडिओ जो आहे तो अपलोड झालाय. म्हणजे एवढा टाइम झाला, एवढे तीन चार तास वायाला गेले. परत असं होणार नाही, असंच काहीतरी आपण प्रयत्न करू. तर मित्रांनो आलोय घरी, निदो उभा आहे सातशे चौवेचाळीस एक्स टी. चाललंय भोत भरायचं काम. हे बघा डायरेक्ट खाली न करता डायरेक्ट ट्रॉलीतून होती ते त्याच्यात भोतात. चला जाऊ तिकडं. फुल केली. तर मित्रांनो थोडं लेट झालो मी, नाही तर व्हिडिओ प्रॉपर आला असता थोडं काहीतरी. तर मित्रांनो थोडं लेट झालो, नाही तर व्हिडिओ काढायसाठीच गेलो होतो मी, पण त्यांनी काढून घेतला ट्रॅक्टर. थोडं लेट झालो मी. इथं बघ किती चिखली, या चिखलातून हा ट्रॅक्टर आलाय. प्युअर गाय एकदम कॅडबरी कॅडबरी डार्क चॉकलेट आहे एकदम. चला जाऊ घरी, पाऊस पण यायला लागलाय, तर चला जाऊ घरी. तर मित्रांनो साडेपाच वाजले आणि काका तिकडे गिन्नी गवत तोडू राहिले. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच समाप्त करू. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. आणि हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या बरं का. मित्रांनो आपण आपल्या जेण्या भाईला पण असं सोडून दिलंय टाइमपास म्हणून, थोडा वेळ त्याला बरं वाटलं, दिलंय सोडून. पण ते लय आळशी आहे, कुठं जातच नाही. तसं हिला सोडल्या गाव फिरून येईल, पण ती जा ते लय आळशी. जेण्या भाई पा नुसता उड्या याला मधी. अरे अरे काकांना तोडवलं काय?
Two members are there. चलो.